तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Motala तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वाळू वाहतूक करणारी वाहने सुसाट वेगाने धावत आहेत. यामुळे किरकोळ अपघातांची मालिका सुरू असतानाच एकोणवीस जानेवारी रोजी अपघाताची एक गंभीर घटना घडली आहे. दुपारी सुमारे बारा वाजता तरवाडी फाटा परिसरात चिमा गजानन शिंदे हे आपल्या शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी रस्त्याने जात असताना नांदुरा येथून मोताळ्याकडे भरधाव वेगाने येणाऱ्या वाळूने भरलेले टिप्परने थेट मेंढ्यांच्या कळपात शिरले. या भीषण अपघातात चार मेंढ्यांचा जागीच चेंदामेंदा झाला. या अपघातात मेंढपाळाचे अंदाजे साठ ते सत्तर हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने मेंढपाळ बचावले असले तरी वाळू वाहतूक वाहन चालकांमुळे नागरिकांचे व जनावरांचे जीव धोक्यात आल्याने या घटनेनंतर परिसरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान प्रशासन आता तरी या बेकायदेशीर वाळू वाहतुकीकडे लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.